श्री स्वामी समर्थ. परब्रह्म ग्रंथाचा भाग आठवा. बायजाचं उद्धवावर खेकसणं चालूच होतं. ती वेगवेगळ्या भाषेत त्याला समजावण्याचा प्रयत्न करत होती. उद्धव मात्र शांत चित्ताने सर्व काही ऐकत होता आणि ऐकतच श्री स्वामी समर्थांचे त्या बुवाचे नामस्मरण करत करत तो निद्रावस्थेत गेला. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे उठून ताबडतोब आंघोळ वगैरे उरकून तो जंगलाच्या दिशेने जाऊ लागला. त्यावेळी मात्र बायजा भयंकरच त्यांच्यावर ओरडली, पुन्हा निघाला काय त्या बुवाच्या मागे? हा बुवा काय करतो, काय जादू केली तुमच्यावर माहीत नाही, असे अनेक आरोप आणि प्रत्यारोप श्री स्वामी समर्थांच्या बाबतीत ती उद्धवाला करत होती. उद्धव मात्र ऐकून न ऐकल्यागत करून जंगलाच्या दिशेने धूम ठोकली. चालत चालत जंगलात गेला. इकडे मात्र स्वामी समर्थ एका वेगळ्याच चिंतेत होते. त्यांना उद्धवाचे दररोज आपल्याकडे येणे आवडत नव्हते, कारण उद्धव कामधंदा सोडून सर्व काही ते त्यांच्यासाठी सतत तो त्यांच्या जवळ येत होता आणि त्यांची सेवा करत होता. त्याची भक्तीवर प्रसन्न जरी असले तर प्रापंचिकामध्ये तो गुंतवून असल्यामुळे तो त्यांचं येणं ते स्वामी समर्थांना आवडत नव्हतं. असा विचार स्वामी समर्थ करत असतानाच अचानक उद्धव त्यांना नजरेस पडला. त्याच वेळी स्वामी समर्थांना नमस्कार करून उद्धव स्वामींच्या समोर राहिला. त्यावेळी स्वामी समर्थ त्यांना ओरडून म्हणाले, उद्धवा बस कर तुझ्या, आता थांबव हे सगळं. प्रपंचा सोडून तू पुन्हा पुन्हा माझ्या दर्शनाला येतोस, माझ्या जवळ येतोस, माझी सेवा करतोस आणि तुमच्या आपापसात नवरा बायकोंची भांडणं होतात. तुझी बायको मला वेगवेगळ्या भाषेत मला काहीही बोलते. तू आजपासून इथं यायचं थांबव. त्यावेळी मात्र उद्धवाच्या अंगावर काटा येतो. उद्धव थरथर कापू लागतो. आज मात्र स्वामी समर्थांचा अवतार काही वेगळाच वाटत होता. ते म्हणाले, नाही बुवा, नाही, असं काही नाही झालं. तू तू मला सांगतोस? अरे तुझ्या घरात काय घडतंय हे मला त्याच वेळी कळालं होतं, पण तू मात्र ऐकत नाहीस. कामावर जायचं सोडून सतत तू जंगलात लाकडं तोडायच्या बहाण्याने माझ्याजवळ येतोस. हे तुझ्या बायकोला बायजाला आवडत नाही. तिकडे पटवर्धन सुद्धा तुझ्यावर चिडून आहेत आणि आता तर तुझ्या हातची नोकरी सुद्धा जाणार आहे. आता तू काय करत बसशील आणि कुठे जाणार आहेस? उद्धव महाराजांना म्हणतो की बुवा, तुम्ही त्याची नका काळजी करू. जोपर्यंत तुमची साथ माझ्याबरोबर आहे तरी मला काही काळजी करायची गरज नाही. हट मूर्खा, नको ते विचार करून नाही ते विचार करत तू सतत जंगलाच्या दिशेने धावून येतोस, सतत मला त्रास करायला येतोस. तुझा त्रास मला सहन होत नाहीये. उद्धव म्हणतो, माझा त्रास तुम्हाला? मी आल्यामुळे तर मला त्रास होतो. नाही देवा, मी तुम्हाला त्रास करावा ह्या हेतूने येत नाही. मला एका चांगल्या माणसाची, चांगल्या परमात्म्याची सेवा करायची संधी मिळते, ह्या एकमेव आशेने मी तुमच्याकडे येतो. मला तुमच्याकडून काही नको आहे, फक्त तुमची सेवा व्हावी. तुमची सेवा झाल्याने मला दत्तात्रेय सेवा केल्याचे मला अनुभव मिळतो, म्हणून मी तुमच्या सेवेसाठी येतो. आणि तुम्ही हे काय बोलताय, मी स्वार्थासाठी तुमच्याकडे येतो असं तुम्ही कदापिही विचार करू नका. असे तो श्री स्वामी समर्थांना गयावया करत असतो.
स्वामी समर्थ मात्र मनातल्या मनात म्हणत असतात, काही का असेना, हा थोडं यायचं बंद झाला तर बस, असं वेगवेगळे काहीतरी शक्कल लढवायचा स्वामी समर्थ प्रयत्न करत असतात. त्यामुळे त्याला तोडून तोडून बोलण्याचा प्रयत्न करत असतात. उद्धव मात्र असाच गप राहतो. बुवा, असे नका बोलू तुम्ही, तुम्ही असे बोलल्याने मला खूप त्रास होते. मी नाही तुमच्या स्वार्थासाठी तुमच्याकडे येत, फक्त तुमची सेवा करावी हा एकमेव उद्देश माझ्याकडे असतो. आणि राहिली माझी गरिबी, आणि गरिबीमुळे मी अस्वस्थ होऊन तुमच्याकडे येत नाही. तुम्ही तुम्ही माझ्यासोबत असले तर माझी गरिबी काय, सर्व काही पळून जाईल. फक्त तुमच्यावर माझी श्रद्धा आहे, दत्तात्रेयावर भक्ती आहे, श्रीपाद वल्लभावर भक्ती आहे, नरसिंह सरस्वतीवर भक्ती आहे, म्हणून मी तुमच्या सेवेला असतो, दुसरा कोणताही स्वार्थ नाही. असे गयावया करत तो अश्रू वाढवतो. नका नका बुवा असे मला बोलू, मला खूप त्रास होतो तुम्ही असे बोलल्याने, असे म्हणत मोठमोठ्यानं स्पंदू लागला, मोठमोठ्यानं रडू लागला. त्याचवेळी स्वामी समर्थ म्हणाले, बस कर तुझी नाटकं आणि इथून पुढे माझ्या समोर यायची धाडस करू नकोस, चालता हो माझ्या इथून जंगलातून. आता मात्र उद्धव पुरता गळून गेला होता. अश्रू ढाळा ढाळा पडत होते. तो स्वामींच्याकडे पाहत होता, गयावया करत होता, तुम्ही मला दूर लोटू नका असे विनवण्या करत होता. काय माझी चूक झाली ते तरी मला सांगा, असं पुन्हा पुन्हा तो साष्टांग दंडवत घालून त्यांच्या पायावर लोळण घालत होता. स्वामी मात्र आपला हेका सोडलेच नव्हते, कारण स्वामी असं वागण्यामागेही कोणतं तरी एक कार्य होतं. ते कार्य सिद्धीस न्यायचं असेल तर आज उद्धवाला वेळीच थांबवलेलं बरं, अन्यथा हा प्रपंचापासून मोकला जाईल याची जाण स्वामी समर्थांना होती. म्हणून स्वामी समर्थ पुन्हा पुन्हा त्याला इथून जाण्याचा आदेश करत होते. उद्धव मात्र डोळ्यातून अश्रूच्या धारा काढत काढत विनवण्या करत होता, मला तुमच्यापासून दूर लोटू नका, मी तुमच्याशिवाय जगू शकणार नाही, असे पुन्हा पुन्हा विनय करला. त्याचवेळी महाराजांनी चालता होतोस की नाही असे जोरात हाक दिली आणि उद्धव घराच्या दिशेने निघून गेला. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुढ.